महाराष्ट्रात नगरपालिका, नगरपंचायती, परिषदांच्या निवडणुका याचा प्रचार प्रचंड प्रमाणात सुरू असतानाच एक अतिशय धक्कादायक आणि दुःखद घटना आमच्या नजरेस आली, आमच्या माहितीसाठी आली. दुर्दैव असं आहे की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नितीन वाघमारे हे आमचे उमेदवार, काल त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि त्यांचं दुःखद निधन झालं. ऐन निवडणुकीच्या धामधुमीत असा धक्का यावा, जेव्हा विजयाचा गुलाल उधळण्याची स्वप्न आम्ही पाहत असताना पार्थिवावर हार घालण्याची पाळी जेव्हा येते तेव्हा अतीव दुःख होतं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं मी नितीन वाघमारेंना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. त्यांच्या कुटुंबाच्या दुःखात शिवसेना सहभागी आहे. त्यांना हे दुःख सावरण्याचं सामर्थ्य ईश्वर देव अशी प्रार्थना करतो. ओम शांती शांती. आदरणीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरेंच्या वतीनं या सारं कुटुंब शिवसेनेचं त्यांच्या दुःखात सहभागी आहे.